चुप रहिए सबैजना सलाम वाले जान समोसा समोसा साडेबारा तो पुरावा नष्ट केल्याबद्दलचा गुन्हा नोंद करावा म्हणून मागणी एक तक्रार अर्ज मागणी अर्ज आम्ही दिलाय पी आय साहेबांनी ऑलरेडी त्या विषयावर कारवाई करतो म्हणून सांगितलंय आणि हा गुन्हा दाखल झाल्यानंतर जे वारंवार तो पळापळी करत आहे त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही बोललो की त्वरित त्यांना अटक करावी आणि पुढची कारवाई करावी पोलीस दल ज्या पद्धतीनं काम करत आहे म्हणजे कोल्हापूर पोलीस दल ज्या पद्धतीने ते काम करत आहे त्याच्याबद्दल समाधानी आहे पण हा इतका चिल्लर माणूस अजूनपर्यंत सापडत कसा नाही याच्याविषयीच्या शंका सुद्धा मनामध्ये आहे असं आमच्या वकिलांना सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीनं ते गुन्हा नोंद करतील असं सांगितले आपण सगळ्यांनी जो काही प्रश, आरोपी प्रशांत कोरटकर आहेत त्यांचा जो काही जामीन अर्ज जा फेटाळला गेला त्या दिवशी ऍडव्होकेट असीम सरोदे यांनी फिर्यादीच्या वतीने आर्ग्युमेंट केले त्यावेळेला जे आरोपी प्रशांत कोरटकर आहेत त्यांनी त्यांचा मोबाईल आणि त्यांचा कार्ड जेव्हा म्हणजे ते जमा केलं पोलीस स्टेशनला त्यावेळी त्यांनी तो डेटा सगळा इरेज केला होता आणि कायद्याच्या दृष्टिकोनातून हा एक प्रकारे त्यांनी पुरावा नष्ट केला आणि हा एक गंभीर स्वरूपाचाच गुन्हा आहे की पोलिसांना कोऑपरेट करण्याऐवजी त्यांनी त्यांचा त्या तो डेटा इरेज केलेला आहे तर आज आम्ही इंद्रजीत सावंत सरांच्या वतीने दोनशे एक्केचाळीस बीए ब्ये, या कलमाने त्याला वाढीव कलम लावण्यात यावं म्हणून अर्ज केलेला आहे